नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. वांबोरी येथे आज गावरान कांद्याला पाचशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे गावरान कांद्याच्या एकूण आठ हजार दोनशे शहाण्णव कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार सातशे पाच रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार दोनशे पाच रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गुलटी कांद्याला आज दोन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.